नमस्कार मंडळी, Vivek Amdaskar creation चॅनलच्या या नव्या भागात मी विवेक आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा हा भाग दिवाळी स्पेशल आहे. मी आलो आहे सायनला कुंभारवाडा येथे. माझ्या मागे तुम्ही बघत असाल गर्दी किती आहे. तर इथे दिवाळीत आपल्याला पणत्या आणि जी मातीची भांडी किंवा मूर्ती असतील छोट्या, तर त्या इथे आपल्याला होलसेल भावात मिळतात. तर चला तर आता आपण बघूया की काय प्राईज आहे इथे ते. आणि हा बाजार फक्त दिवाळीपर्यंत असतो. त्याच्यानंतर ही जी मागे त्यांची दुकानं आहेत तिथे तुम्हाला पणत्यांनी मिळतील. सायनला उतरल्यावर पश्चिमेकडे थोडं चालत आलं की एक 90 फुटी रोड मिळतो लेफ्ट साईडला. ह्या रस्त्यावरच पूर्ण हा बाजार आहे. एक चालत एक 10 मिनिटात तुम्ही सायन स्टेशनवरून येऊ शकता. तर चला तर मग आपण बघूया की कशा प्रकारची भांडी किंवा पणत्या इथे आहेत. आणि एखाद्याला जर व्यवसाय करायचा असेल तर इथून होलसेल भावात सर्व घेऊन हा व्यवसाय तुम्ही करू शकता. हा इकडे एक सिग्नल आहे, दिसतंय का माहीत नाही. आणि या बाजूला सायन रेल्वे स्टेशन आहे. सायन रेल्वे स्टेशनवरून आपण पश्चिमेला आलो का एक 90 फुटी रोड आहे हा. हे हत्ती आहेत मातीचे. पाणी थंड राहण्यासाठी ही मातीची मडकी आहे. ह्या मडक्यातलं पाणी प्यायला मजा वाटते, थंड थंडगार, फ्रीजपेक्षा खूप छान लागतं. आणि ह्या सिरॅमिकच्या पणत्या आहेत. ठीक है, मिट्टी का है ये भी?
70 रुपए का।
मिट्टी का है, इसमें कलर किया है,
मिट्टी का है वो, सिल्वर पेंटिंग है।
सिल्वर पेंटिंग है। 70 रुपये का. ये भी 70 रुपये,
ये 80 रुपए का है।
ये 80 रुपये का है.
और ये वाला
वो 70 रुपये का है।
70 का 4.
ऐसे में मटका नहीं है लाल वाला, खाली मटका, खाली मटका
40 रुपये। खाली मटका, ओके।
कैसे है ये? कैसा आएगा?
70।
ज्यादा चाहिए बेचने के लिए.
होलसेल भाव है। वैक्स वाला है, वैक्स।
दिवाळी म्हणजे एक प्रकाशाचा सण आहे, जिथे आपल्याकडे तोरणं लावतात, कंदील लावतात. तशाच आपली पूर्वपार परंपरा जी चालत आली आहे ती पणत्या लावणे. तर आजच्या भागात आपण हेच पाहणार आहोत की वेगवेगळ्या प्रकारच्या मातीच्या, त्याच्यानंतर सिरॅमिकच्या पणत्या, रंगवलेल्या पणत्या देखील काही तुम्हाला बघायला मिळतील. ये कैसे है छोटा?
वो 90 रुपये का है।
90 रुपये का 1 2 3 4 12 आहे. 90 रुपये का 12, 90ला 12 आहेत छोटे. डिझाईन पण बघा किती छान छान ते छान डिझाईन केलेले आहेत.
वो 40 रुपये का।
40 का 4, 40 रुपयाला 4. साईज मोठी आहे याची. वेगवेगळ्या प्रकारचे पणत्या आहेत. कलर काम केलेलं आहे खूप छान. हे विदाउट कलर केलेले. याच्या आतमध्ये मेन आहे. ही सिरॅमिकची आहे, सिरॅमिकची पंती आहे, पण ती मातीची पंती छान वाटते. एक कंदील आहे, मातीचा कंदील, त्याला सिल्वर केलेलं आहे, सिल्वर कलर केलाय आणि हे कलरफुल आहे.
ते ग्लास पण आहे मातीचं, कुल्लड आणि एक छोटं ग्लास. घुबड बसलं इथे, मातीचं घुबड. वेगवेगळ्या मूर्त्या देखील आहेत इथे. भगवान गौतम बुद्ध आहेत, गणपती बाप्पा आहेत, साईबाबा आहेत. ही सिरॅमिकची भांडी आहेत. वरती बरेचसे सिरॅमिकची भांडी आणि नंदी आहेत. इथे तुळशी आहे, सिरॅमिकच्या तुळशी आहेत. होलसेलमध्ये सगळं सामान घेऊन जातात इथून. चला पुढे जाऊया आपण.
तो हमारा डालो ना उसको गोटला उतार दो.
इथे वेगवेगळ्या प्रकारची मडकी आहेत, छोटी छोटी साईज झूम करून दाखवतो. हे डिझाईन वाला मडकं आहे. इथे पण मडकं आहे काय डिझाईन वाला. हा रेट विचारले तर नाही सांगत आहेत ते किती रुपयाला मिळणार काय ते. बघू आपण पुढच्या दुकानात कोणी रेट दिले तर आपण रेट पण कळू किती रुपयाला मिळतं कसं काय ते. हे एक जरा वेगळी डिझाईन आहे.
250, 300,
कौन सा? ये वाला, ये बड़ा वाला, ये वाला बड़ा वाला 300 रुपये का कितना?
300.
होलसेलच्या भावात हे 300 रुपयाला 10 पीस, 100 पीस मिळणार. 300 रुपयाला 100 म्हणजे 3 रुपयाला एक पीस पडणार. आणि डझनवर घेतलं तर 5 रुपये एक पीस.
मग ज्यांना कोणा व्यवसाय करायचा असेल त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. इथून दुकानाचं नाव बघा, सूरज पॉटरी म्हणून.
गेला तरी पाहिजे ना.
ते पण बघा, हे छान मोठी पंती आहे, सगळ्या कलर केलेल्या पंत्या आहेत. हे बघा, इथे छोट्या पंत्या आहेत, या त्यापेक्षा मोठ्या आहेत थोड्या.
एक थैली घेऊन या. ओ मावशी, एक थैली घेऊन या. आम्ही बोरिवलीवरनं आलोय दिवे घेण्यासाठी. इकडे दिवे खूप छान भेटतात सायनला
आणि खूप स्वस्त पण भेटतात.
आणि स्वस्त पण भेटतात.
ओके, खूप मोठे आहे. दुकानाच्या बाहेर हा सगळा माल लावलेला आहे. मागे हे दुकान आहे त्यांचं, दिसेल बघा तुम्हाला, हे दुकान आहे.
इथे एक मला वेगळं एक गोष्ट दिसली आहे, ही मातीची लक्ष्मीची पावलं आहेत. एक मिनिट हा, ही मातीची पावलं आहेत लक्ष्मीची. ही कशी? 20 रुपयाला पाऊल आहे ते इथे. खूप छान आहेत. आता इथे यांची मातीची कुंड्या देखील आहेत, जे आपण झाडांसाठी वापरतो. पूर्ण दुकान हे मातीच्या कुंड्यांनी भरलेलं आहे. तर आपण आता याचे रेट्स बघूया कसे आहेत त्यांच्याकडे. हे 40 रुपयाला एक कुंडी.
एक एक कुंडी.
एक काढून दाखवता का? ओके.
अब
हां, हे 40 रुपयाला एक कुंडी बघा, किती स्वस्त आहे बघा.
ये देखो, ये
हे कितना?
100 रुपया,
ही 100 रुपयाला कुंडी आहे.
ये 150,
ही 150 रुपये. जवळजवळ ही एक फुटाची कुंडी आहे उंचीला.
ये 60 रुपया,
ही 60 रुपये कुंडी,
100,
100 रुपये.
बस.
किती स्वस्त आहेत बघा या कुंड्या. आणि प्लॅस्टिकच्या कुंडीमध्ये झाडं लावण्यापेक्षा मातीच्या कुंडीत लावली तर त्यांची मुळं सुरक्षित राहतात.
ये 30 रुपया
ह्या बघा, या 30 रुपयाला कुंड्या आहेत,
छोटा.
30 रुपये. अभी सिर्फ दिवाली के लिए या बाद में भी रहता है, कंटिन्यू चालू रहता है बाद में?
हाँ, बाद में पर रहते हैं, हाँ चालू रहते हैं.
म्हणजे तुम्ही कधी तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे येऊ शकता. मी दुकानाचं नाव आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतो स्क्रीनवर. मला कधी वाटल्या कुंड्या इतक्या स्वस्त आहेत बघा, तर यांना कॉन्टॅक्ट करून या इथे, तर आपल्याला इथे बऱ्यापैकी कुंड्या मिळतील कमी भावात. हे बघा, ही 150 रुपयाला केवढी मोठी कुंडी आहे बघा. किती? 10 रुपया, 10 रुपयाला एक आहे.
10 रुपया.
हा,
15 वाला एक है,
हे 15ला एक, रंगीत कलर काम केलेलं आहे.
20 वाला एक, 20 वाला एक,
हे 20 रुपयाला एक आहे.
वो 20 वाला एक है,
हे पण 20 रुपयाला एक.
ये 10 रुपये एक.
ही 10 रुपयाला एक पंती.
हाँ ये कितने का है?
ये
170.
170.
हे 170 रुपयाला. किती आहे त्यात? किती आहे?
100.
100.
100 पणत्या आहेत 170 रुपयाला.
वो दूसरा वो
आणि हे मालक आहेत.
काला.
हाँ, आपका नाम बताइए.
महेश महेश.
महेश.
सब इधर का डॉन है, इधर का किंग है.
हाँ, किंग है आप यहाँ के. हे 2 रुपयाला एक.
एक
एक.
वो ये सब दो दो है, वो तीन वाला.
वो ये 3 वाला 3 रुपयाला एक और बाकी ये सब 2 रुपए में एक.
हाँ हाँ, 2 रुपया. बाद में वो 1.5 रुपये वाला एक.
ये सब 1.5 वाले हैं. ये सब 1.5 रुपयाला है.
हाँ, 1.5 रुपये वाला. ये 1.5.
हे 1.5 रुपयाला एक.
हाँ, 1 रुपये वाला कौन सा है?
1 रुपये वाला ये
हे 1 रुपयाला.
हाँ हाँ, 1 रुपये वाला.
ही 1 रुपयाला एक पणती आहे. हे सगळे, हे सर्व 1 रुपयाला आहेत.
2 रुपये वाला. ये सर 1 रुपया, ये 1.5 रुपये वाला, ये 1.5 1.5 1.5.
हे 1.5 रुपयावाले आहेत. या सगळं 1.5 रुपयाला एक पंती.
ये देखो, ये
इतकं स्वस्त आहे आणि काम देखील खूप छान केलेलं आहे.
ये 50 वाला,
हे 50 रुपयाला 1 2 3 4 5, 5 पंत्या आहेत 50 रुपयाला.
ये 40 रुपया, ये 40 40 वाला,
हे 40 रुपये, यात पण 5च आहेत.
ये 70,
हे 70 रुपये, थोडं उंच कपासारखं आहे, ग्लासासारखं आहे.
ये 55
हे 55 रुपयाला किती आहेत?
55,
1 2 3 3 6 7 आहेत. आतमध्ये मेन आहे.
दूसरा 25 वाला,
हे सगळे 25 रुपयाला 4.
4,
हे बघा, हे 25 रुपये 4. अच्छा, हे 25 रुपयाला 4 रुपये आहेत पण त्या
एक पीस
एक पीस 300 का, 300 रुपये एक पीस.
600 का दो.
600 का दो, यानी 600ला 2.
हाँ,
बघा, या दादांनी आपल्याला स्वतःहून दुकानात बोलावून ते रेट सांगतायत. ते वर सिरेमिकची भांडी आहे छोटी छोटी. वो कैसे आहे?
कौन सा? वो 150 का.
150 रुपये आहे.
ये कितने का आशीष? थोड़ा तो मैं रेट ए इसका ए इसका क्या भाव?
हां,
इसका ये 40 रुपया.
हे बघा, हे 40 रुपये, 40 रुपयाला 4. ते पण पॅक केलेलं आहे. राकेश भाई
हाँ, ये सब.
ओनर आहे.
हाँ,
हां, हे ओनर आहेत राकेश भाई.
कंदील आहे, त्याच्यानंतर तिथे कुंड्या देखील, सिरॅमिकच्या कुंड्या देखील आहेत पाठीमागे. मोठं दुकान आहे यांचं इथे. तर तुम्हाला मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देतो, जेणेकरून तुम्हाला जर काय घ्यायचं असेल तर कॉल करून तुम्ही येऊ शकता.
ये देखो आता कम का वो तो ये 250 का एक.
एक पीस 250 रुपयाला एक पीस.
भाई हाथी के ऊपर सिंगल वैक्स का है क्या? हाथी के ऊपर सिंगल वैक्स का रखते हैं ना.
खूप मोठं दुकान आहे आणि सर्व व्यवस्थित अरेंज केलेलं आहे इथे.
10 रुपया, 10 रुपया.
बघा, वरती सिरेमिकची भांडी आहेत.
ये 25 रुपया.
25 रुपयाला. केवढी मोठी आहे बघा, माझ्या हातापेक्षा मोठी आहे पण ती.
और दूसरा ये 10 वाला.
हाँ, ये 10 वाला. अच्छा, इसके साथ प्लेट के साथ नीचे 10 रुपया. हाँ, शुभ लाभ पे. ही सर्व सिरामिक्सची भांडी आहे. आतपर्यंत दुकान आहे त्यांचं. मातीची कंदील. वो कैसा है कंदील?
वो कंडील
ये वाला बड़ा वाला कंदील.
बड़ा वाला
हाँ, लालटेन.
400, एक 400 का है.
400 का. 400 रुपये एक आहे मोठी. ते पॅकिंगचं पण काम तिथे होत आहे.
मेरे को फोटो आएगा.
आहे का, आहे काय. आता आपल्याला ज्यांनी सगळे रेट सांगितले त्यांचे हे दुकान आहे. या दुकानावर बघा त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर. तर तुम्हाला ज्यांना कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. खूप छान अशी भांडी यांच्याकडे आहेत आणि पणत्या देखील खूप प्रकारच्या आहेत. ट्रॅफिक काय आहे बघा इथे, पूर्ण रस्ता पॅक आहे.
पूर्ण मार्केट भरलेलं आहे. आपल्याला जे जे हवं ते, आणि खूप स्वस्त दरात देखील आहे. होलसेलर असल्यामुळे जेवढी क्वांटिटी तुम्ही जास्त घ्याल तेवढा त्यांचा रेट कमी होतोय. एखादा व्यवसाय चालू करायचा असेल तर त्यासाठी खूप छान आहे यांचे कॉन्टॅक्ट्स घेऊन, कारण ही दुकानं सगळी त्यांची आहेत इथे. हे बघा, आणि दुकानाच्या बॅक साईडलाच त्यांचे कारखाने आहेत जिथे हे सगळं बनवलं जातं. मग ह्या दुकानात एक कासव आहे मातीचा. हे कैसा आहे? 50 रुपया. 50 रुपयाचा कासव आहे. 20 रुपयाला ही 4 पंते आहेत. साईज पण मोठे आहे, कलर पण छान केलंय. 5 रुपयाला एक.
तर आजचा हा दिवाळी स्पेशल भाग आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि Vivek Amdaskar creation चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.